ज्यांनी हैदराबाद मुक्तीसंग्राम लढ्याच्या त्या पूर्ण पार्श्वभूमीवर आपलं योगदान दिलं, ज्यांनी आपल्या रक्ताची आहुती दिली, त्या सर्व बहादर स्वातंत्र्य सैनिकांच्या चरणी मी या ठिकाणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. स्वामी रामानंद तीर्थ असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील आणि ज्यांनी ज्यांनी, केशवरावजी धोंडगे साहेब, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्वांच्या चरणी सर्वप्रथम या ठिकाणी नतमस्तक होतो. खऱ्या अर्थानं आज हैदराबाद मुक्ती संग्राम लढ्याचा 68वा, 78वा वर्धापन दिन आणि 68वा साप्ताहिक जयक्रांतीचा वर्धापन दिन, त्या निमित्ताचे अध्यक्ष आदरणीय या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय रामराव काका पवार साहेब, त्याचबरोबर विशेष उपस्थित म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले, आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आदरणीय डीजी काका मोरेजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले नळगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय वैभवजी कुर्डे, विक्कीजी यन्नावार आणि विनोद भाऊ मामळे आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी साप्ताहिक जयक्रांतीला आपल्या हाताच्या फोडासारखं जपलं ते आमचे आदरणीय SK मामा, मरशिवलीचे आमचे ढोळे काका आणि जे स्वतंत्र सैनिक आहेत त्यांच्यासोबत जे नातेवाईक आहेत त्या सर्वांचं संस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय माधवरावजी पेटकर साहेब, प्राचार्य आदरणीय जोगदंडजी, आदरणीय प्राचार्य आंबटवारजी, आदरणीय मुख्याध्यापक आंबटवारजी, त्याचबरोबर बोरमानजी, सर्व उपस्थित, सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी बंधूंनो, खऱ्या अर्थानं पाहिलं तर हा गौरवशाली इतिहास या मन्यारखोऱ्यामध्ये रचला गेला. याची साक्ष पावलो पावलं येणाऱ्या पिढीला हा मन्यारखोरा देत राहील. मला अभिमान या गोष्टीचा वाटतो की ज्या संस्थेमध्ये वाढलो, घडलो आणि मोठा झालो त्या संस्थेची परंपरा एवढी मोठी आहे की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठेही कुठल्याही संस्थेने किंवा कुणीही भाग न घेता या संस्थेने प्रत्येक वेळेस हैदराबाद मुक्तीसंग्राम लढ्याच्या हुतात्मे ज्यांनी पत्करलं, ज्यांनी त्याच्यामध्ये लढा दिला, त्यांच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याचं काम जर कोण केलं असेल तर आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. या गंगाखेडा तालुक्यामध्ये 59 हुतात्मे झाले. एकट्या कल्लाळीमध्ये 35 हुतात्मे झाले, तरीही सरकारला हुतात्मा स्मारक बांधायला वेळ नव्हता. भांडून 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 त्या ठिकाणी हुतात्मा स्मारक करण्याचं काम आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी केलं. माणिकराव काळे हुतात्मा स्मारक कल्लाळीला एकाच गावात 35. आज ज्या घरात जातात त्या घरात स्वातंत्र्य सैनिक आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी विधानसभेमध्ये भांडून त्या ठिकाणी केलं आणि प्रत्येक 18 पगड जाती धर्माच्या लोकांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन हा लढा दिला आणि त्या लढा यशस्वीरित्या पार काढण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं. खऱ्या अर्थानं सरदार वल्लभभाई पटेल यांचा पोलादी पुरुष म्हणतात, त्याचं कारणच हे आहे की जो निर्णय होता, पोलीस ऍक्शनचा निर्णय होता, तो एक ताकदवर निर्णय होता, धाडसी निर्णय होता आणि तो निर्णय त्यांनी घेतला. आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर 13 आणि 14 सप्टेंबरला पोलीस ऍक्शन झाली आणि त्याच्यानंतर निजाम शरणागती पत्करली. मला अभिमान वाटतो माझ्या संस्थेचा, आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांचा, रघुनाथरावजी कुडे साहेबांचा, की दरवर्षी 13 आणि 14 तारखेला आपण ज्या ज्या ठिकाणी जे 59 हुतात्मे आपल्या कंधार तालुक्यामध्ये झालेले आहेत त्यांच्या घरी जातो, त्यांच्या नातेवाईक असतील तर त्यांना, नसतील तर त्यांच्या नातेवाईकांना त्या गावात जाऊन तिथली माती मस्तकी लावतो आणि त्यांचे आभार मानण्याचं काम आपण रणयात्रेच्या माध्यमातून दरवर्षी त्या ठिकाणी करतो. त्याचा अभिमान निश्चित मला आहे आणि ही परंपरा कायम आपण ठेवतोय याचाही मला अभिमान आहे. चांगल्या कार्यक्रम आपण घेतलाय. आपला दरवर्षी कार्यक्रम बाहेर असतो, पण बाहेर आपल्याला पावसामुळे ठेवता आला नाही आणि पाणी खाली असल्यामुळे आपल्याला बाहेर बसता येणार नाही. कारण हे कार्यक्रम होणं हे येणाऱ्या पिढीला सगळ्यात महत्वाचं आहे. त्यांना कळणं महत्वाचं, काय परंपरेमध्ये आपण या ठिकाणी शिकतो, कोणती परंपरा या संस्थेला लागलेली आहे. येणारी पिढी जे आता आपण आज जे स्वातंत्र्याचा श्वास घेतो, कोणतरी त्याग केला, कोणतरी रक्त सांडलं, आपल्यासाठी जीवाची बाजी लावली, तेव्हा आपण आज सुखासमाधान या ठिकाणी आपण वावरतो, ही भूमिका आहे. आणि खऱ्या अर्थानं साप्ताहिक जयक्रांती 67 वर्ष साप्ताहिक जयक्रांती एक क्रांतिकारी ज्वलंत साप्ताहिक, ज्यांनी कधीच कोणा गोष्टीची भाडवीट केली नाही, सरकारची तर केलीच नाही, पण स्वकीयाची सुद्धा काही केली नाही. कुठलीही गोष्ट असो, निर्भीडपणे जे सत्य आहे ते लिहिण्याचं काम आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांना उभं आयुष्य केलं. आणि आज आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर वडर समाजाच्या हातानं कधी 67 वर्ष आधी, आता बघा ते किती 1958 ला काय परिस्थिती असेल त्या काळात, एक वडर समाजाच्या रामरावजी वडर, त्याला सुपी म्हणतात बघा, दगड फोडायची ते, आणि आमची माय राईबाई कदम बौद्ध समाजाची आणि त्यांच्या झाडू, त्या झाडू आणि सुपी हे ठेवून उद्घाटन करण्याचं काम आदरणीय भाई केशवराव त्या काळामध्ये केले. म्हणजे 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत ठेवून काम करण्याचं काम आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी संबंध आयुष्यभर केलं.
आज त्याच्या बघायला गेलं तर आता मी या गोष्टी 18 पगड आल्यामुळे म्हणालो. आता SK मामा जे प्रेस जसं सुरू झाली तशी SK मामा आहे बौद्ध समाजाचे. आमचे भोसीकर साहेब लिंगायत समाज, जशी प्रेस सुरू झाली तशी ती आहे. विनू भाऊ बौद्ध समाजाचे. त्याच्यानंतर अजून आपले बोधनकर साहेब निराळी समाजाचे. 18 पगड जाती धर्माचे लोक सुरुवातीच्या काळापासून, त्यांचे सोंगणी सुद्धा त्याच पद्धतीनं. कधी जात पात धर्म कधीच केशवरावजी धोंडगे साहेबांनी मानला नाही आणि त्यांच्यासाठी कोणी जात पात धर्म कधी मानला नाही. ही परंपरा आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांची आहे. ज्यावेळेस श्री शिवाजी मोफत सोसायटी स्थापना झाली मराठी माध्यमाची, त्याच वेळेस उर्दू माध्यमाची सुरुवात करण्याचं काम बी आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलं. ही भूमिका या संस्थेची आहे. आणि खऱ्या अर्थाने मला रामराव काकांना बघितलं की खूप आनंद होतो, कारण बाबा कधी त्यांचं नाव काढलं की त्यांची छाती फुगायची काका. कारण हा वाघ आहे, म्हणजे हा पठ्ठे आहे की ज्यांनी आमच्या राष्ट्रमाता जिजाऊच्या पुतळ्याच्या स्मारकाच्यासाठी ठराव घेणारा हा माझा वाघ आहे. म्हणजे त्यांनी मराठ्याचे नगराध्यक्ष आपण घेतलं नाही, पण माझ्या या वाघानं त्या ठिकाणी ठराव घेतला. त्याचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. हे जाहीररित्या त्यांनी खूप वेळ सांगितलं. म्हणून मी बाबा आमच्या रामराव काकाला बोलवा आणि बीजी काकांना तुम्ही या ठिकाणी बोलवा. हे चळवळीतले माणसं आहेत, इतिहासाची साक्ष देणारे हे माणसं आहेत, यांनी जवळून सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि त्यासाठी ते या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपला अधिक वेळ घेणार नाही. मला एक थोडं पुढे बैठकीला जायचं म्हणून मी आधी या ठिकाणी बोलायला उठलो. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की आपण जे कोणी आपण या ठिकाणी शाळेत येतो, शिकतो, इथं बसलेल्यापैकी 90% विद्यार्थी हे शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, नायरेवाल्याचे, तर त्या नायरेवाल्याचा आवाज बुलंद करण्याचं काम या संस्थेने केले. ज्या परिस्थितीमध्ये आपले आई वडील आपल्याला शिकवतात, ज्या अडचणीमधून आपल्याला ते घडवतात, त्याच्या अडचणी आज जरी आपल्याला बुद्धीला आपल्याला पडत नसतील किंवा दिसत नसतील, त्याची जाण आपण ठेवली पाहिजे. ज्या वाईट अडचणीमधून, आडी अडचणीमधून आपल्या आई वडील आपल्याला शिकवतात, त्याच आई वडिलाला आपलं एकच ध्येय राहिलं पाहिजे की त्याच आई वडिलाला चांगले दिवस द्यायचं काम आपल्या माध्यमातून, शिक्षण चांगलं घेऊन चांगले मार्ग घेऊन करायचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. एवढी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मी अधिक वेळ आपला न घेता, काय म्हणू आता, न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे. जय क्रांती, जय महाराष्ट्र.